नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. गर्लगुंजी येथे यावर्षी प्रथमच शिवजयंती निमित्त सजीव देखावा चित्ररथ मिरवणूक. खानापूर तालुक्यातील गर्लगुंजी येथील श्री शिवजयंती युवा उत्सव मंडळ यांच्या वतीने यावर्षी शिवजयंती निमित्त प्रथमच गुरुवार दिनांक 23 मे 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता गावातून सजीव देखावा असलेली चित्रमिरवणूक काढण्यात आली. त्यामध्ये अफजल खानाचा वध हा सजीव देखावा सादर करण्यात आला. यावेळी झालेल्या शिवजयंती मिरवणुकीत मच्छे येथील चक्रपाणी युद्धकला प्रशिक्षण केंद्र यांच्याकडून साहसी खेळांचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. यावेळी गावातील विविध ठिकाणी सजीव देखाव्याचे व साहसी खेळांचे सादरीकरण करण्यात आले. यावेळी गर्लगुंजी ग्रामस्थ, महिला वर्ग, युवा वर्ग व लहान मुलांनी सहकार्य केले व मिरवणुकीत भाग घेऊन मिरवणूक यशस्वीरित्या पार पाडली. त्यामुळे गर्लगुंजी गाव अवघे शिवमय व भगवेमय झाले होते.
मुलगा फक्त तिसरीचा आहे. हा मुलगा फक्त तिसरीचा मुलगा आहे.